नमस्कार, मी नम्रता वागळे. आपण पाहताय pudhari news आणि वेळ आहे चर्चेचा धुरळा उडवण्याची. कोलकाता, दिल्ली, badlapur, Pune आणि देशातल्या अनेक शहरात आणि गावांमध्ये स्त्रीवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना थांबण्याचं नाव घेत नाहीयेत. यात अल्पवयीन मुली बळी पडण्याचं प्रमाणही खूप मोठं आहे. पण अशा घटना प्रकाशात येऊन त्याबाबत सतर्कतेच्या आणाभाका प्रशासनानं घेऊन माध्यमांनी राळ उठवून असा कितीसा फरक पडलाय हा मोठा प्रश्न आहे. कारण या सगळ्या घटना थांबण्याचं किंवा कमी होण्याचं नाव घेत नाहीयेत. ज्या ज्या घटना प्रकाशात येत आहेत, पोलिसात तक्रार होते, त्या घटनेतले आरोपी विकृत कसे पकडले जातात, पण अशा घटनांमागच्या विकृतीचं काय? विकृत पकडले जातात, विकृतीचं काय, त्या मनोवृत्तीचं काय? अगदी दैनंदिन आयुष्यातही स्त्रीचं खच्चीकरण करण्याची संधी अगदी यंत्रणांकडूनही सोडलेली दिसत नाही. अगदी ताजं उदाहरण द्यायचं झालं तर बृजभूषण प्रकरणामध्ये साक्षीदार असलेल्या महिला कुस्तीपटूंना दिल्ली पोलिसांची सुरक्षा होती, पण कोर्टात साक्ष नोंदवण्याच्या आदल्या दिवशी ही सुरक्षा काढण्यात आल्याचा आरोप कुस्तीपटू विनेश फोगाटनं केला. यात हस्तक्षेप करत सुरक्षा पुन्हा देण्याचे आदेश कोर्टानं दिले खरे, अखेर दिल्ली पोलिसांना यावर सारवासारव करत स्पष्टीकरण द्यावं लागलं. इकडे बदलापुरामध्ये शाळा प्रशासन यांना पुढील तपासासाठी अप्रोच झालेल्या काही पालकांना फारशी चांगली वागणूक मिळते असं नाही, अशा चर्चा समोर येत आहेत. पण मुलींची ओळख लपवण्याच्या प्रयत्नात माध्यमांसमोर येऊन हे पालक टाहो फोडू शकत नाहीयेत आणि म्हणून त्यांना गृहीत धरलं जात असेल तर ही सुद्धा विकृतीच आहे, यंत्रणेची, प्रशासनाची विकृती आहे. त्यामुळे प्रश्न असा आहे की विकृत सापडतील, कायदा त्यांना शिक्षा सुद्धा देईल, पण या विकृतीचं, या विकृत मनोवृत्तीचं काय करायचं? या कुसलेल्या मनोवृत्तीचं काय? त्यांना कोण अभय देतंय? कुणामुळे हे धारिष्ट्य वाढतंय? हाच आहे आपला आजचा चर्चेचा विषय. आणि याच संदर्भातल्या चर्चेत आपल्यासोबत सहभागी होत आहेत भाजपच्या प्रवक्त्या प्रेरणा होनराव, ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या संजना घाडी आपल्यासोबत आहेत आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे अगदी काही वेळातच या चर्चेत सहभागी होतील. मी सुरुवात संजना घाडी यांच्यापासून करणार आहे. संजनाताई, हे सगळे प्रकार आपण बघतोय, म्हणजे badlapur प्रकरणात सुद्धा जनता रस्त्यावरती उतरली, त्यामागे आरोप प्रत्यारोप झाले ती वेगळी गोष्ट, पण जनतेला रस्त्यावर उतरावं लागलं, अशा प्रकरणांना वाचा फोडली जाते. नवी मुंबईतलं प्रकरण असू दे, तिकडे कोलकात्यातलं प्रकरण असू दे, प्रकरण थांबायचं नाव घेत नाहीयेत. आणि या सगळ्यामध्ये एक गोष्ट जी समोर येते ती म्हणजे प्रशासनाचा ढिसाळपणा आणि या सगळ्या प्रकरणं ही प्र उजेडात यायला लागल्यानंतर प्रशासन, यंत्रणा या सगळ्यांची एक गळचेपी भूमिका, निबरपणाची भूमिका. कोणाला जबाबदार धरायचं या सगळ्याला?
अर्थातच आता जे सुरू आहे आपण सांगितल्याप्रमाणे badlapur झालं, अकोला झालं, त्याच्या आधी कोलकाता झालं, नाशिक झालं, काल कोल्हापूरमध्ये आपण बघतोय. वारंवार सगळीकडे या घटना बलात्काराच्या, अत्याचाराच्या घडत आहेत. रस्त्यावर त्या ठिकाणी दिवसाढवळ्या मुलींवरती त्या ठिकाणी हल्ले केले जात आहेत. या खूपच महिलांच्या सुरक्षितेवर सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या घटना आहेत. पण त्याचबरोबर पोलीस प्रशासन, त्याचा वचक आणि एखादा गुन्हा घडल्यानंतर त्यानंतर जी कार्यवाही व्हायला पाहिजे त्यामध्ये राजकीय हस्तक्षेप म्हणा, पोलीस प्रशासनावर त्यांचा येणारा दबाव म्हणा, यामुळे होणारा गलथान प्रकार म्हणजे परवा तर ज्या पद्धतीने सांगितलं त्या गरोदर आईला बारा तास तिथे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवायला थांबावं लागलं. त्यांच्या कुटुंबावरती त्यांच्या पालकांनी आज हे केलेलं आहे, तोंड उघडलेलं आहे की आमच्यावरती प्रेशर करण्याकरता त्या पोलीस निरीक्षक ज्या होत्या, उपनिरीक्षक शुभदा चितोळे यांनी बऱ्याच बैठका घेतल्या होत्या ही कंप्लेंट नोंदवू नये म्हणून. म्हणजे इथपासून याची सुरुवात होते. विनेश फोगाट सारख्या लोकांना जर ऑलिम्पिक पटूंना जर या गोष्टीचा सामना करावा लागत असेल तर प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. सगळ्यात महत्वाचा म्हणजे राजकीय नेत्यांच्या, प्रशासनाच्या असलेल्या सरकारच्या मानसिकतेवर यांची मानसिकता काय, महिलांकडे त्या काय म्हणून ते बघतायत, हा एक म्हणजे एकीकडे सुरक्षित बहिणा बहीण योजना राबवायची, लाडकी लेक योजना राबवायची, बेटी बचाव बेटी पढाव बोलायचं, पण खऱ्या अर्थाने त्या महिलांचं अस्तित्व ते काय म्हणून मानतायत याच्यावर प्रश्नचिन्ह चिन्ह निर्माण होतोय. त्या ठिकाणी आपल्या मुलांवरती संस्कार आपण कशा पद्धतीने केले पाहिजेत, म्हणजे मी या, या प्रश्नाच्या मुळाला कुठेतरी हात घालतोय असं मला वाटतं की इथपासून की हे संस्कार कसे असावेत मुलांवरती, स्त्रियांचा आदर, त्या संदर्भात चॅनल टीव्ही जे ऍक्सेसेबल आहेत लोकांना, आता तर युट्यूब सारखी गोष्टही मुलांच्या हातात असते, इथे कशा पद्धतीने त्याला हे करता येईल याकरता देखील विचार होणं गरजेचं आहे.
हम्म हम्म
शक्ती कायदा जो खूप महत्वाचा कायदा आहे, म्हणजे इथे एका दिवसात सरकार बदलतं, एका दिवसात नोटबंदी होऊ शकते, पण शक्ती कायद्यासारखा कायदा तो जर आज इथे असता तर कदाचित गुन्हेगाराला त्या ठिकाणी त्याची जरब आणि दहशत बसली असती.
हम्म बर
म्हणजे हे राज्य हे कोणाचं आहे, म्हणजे इथे जर अंधाधुंद करायचं असेल तर मला वाटतं की मग हैदराबादमध्ये जे प्रकरण झालं एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ला अशीच एक डॉक्टर फिजिओथेरपिस्ट रात्रीची ड्युटी करून जात होते, ट्रक चालक आणि त्याचे चार साथीदार यांनी तिच्यावर बलात्कार करून पेट्रोल ट्रक मधल्या पेट्रोलनी तिचं शरीर जाळलं गेलं, तिला मारलं गेलं आणि त्यानंतर त्या हैदराबादचे पोलीस ऑफिसर सज्जनवार यांनी त्या गुन्हेगारांना जमा केल्यानंतर त्याच जागेवर नेऊन त्या बलात्कार केलेल्या जागेवर नेऊन तिथे त्यांना गोळ्या घातल्या. अर्थात हा भाग वेगळा की नंतर त्यांच्यावरही गुन्हे दाखल झाले. पण अशा पद्धतीने काहीतरी काहीतरी कठोर त्या ठिकाणी शासन, फास्ट ट्रॅक. आज जर अडीच वर्षापूर्वीचा झाले घेतलेला निकाल घेऊन आता कोणाला फाशी झाली असेल आणि त्याचं जर मुख्यमंत्री मिरवत असतील तर मला वाटायला मिरवणच म्हणता येईल, कारण यात अर्थ नाहीये.
हम्म हम्म
पंधरा दिवसात त्याला कठोरातलं कठोर शासन, किंबहुना फाशीच झाली पाहिजे.
बर बर
कारण जेव्हा हे लहान मूल याच्यावर या अत्याचाराचा सामना करतं त्याचा आत्मा त्या ठिकाणी मरतो. समाजातलं त्या कुटुंबाचं स्थान, त्या मुलीचं अस्तित्व, उद्या वडिलांना वडील म्हणायला किंवा त्यांना जवळ घ्यायला ती घाबरत असेल, अशी परिस्थिती आपण समाजात पाहिलेली आहे.
हम्म अगदी अगदी नाही, त्या त्या पीडितेच्या मनावरचा ट्रॉमा आपण शब्दातही त्याचं वर्णन करू शकत नाही. किती मोठा धक्का तिच्यासाठी असेल तो, त्यातून ती उभी कशी राहणार, हे सगळे प्रश्न आहेतच. पण प्रेरणा होनराव, या सगळ्यात आता संजना घाडींनी जो मुद्दा पॉइंट आउट केला की प्रशासन म्हणजे जे या प्रकरणात गुन्हा करतायत ते विकृत आहेतच, पण त्या प्रकरणातल्या पीडितांची किंवा त्यांच्या नातेवाईकांची गळचेपी करणारं प्रशासन, ज्याच्यावरती सत्ताधारी राजकीय पक्ष, सरकार यांचा वचक असणं अपेक्षित आहे, त्याच यंत्रणा जर त्यांची गळचेपी करत असतील, असंवेदनशीलपणे, निबरपणे, भावना बासनात गुंडाळून जर अशा प्रकरणांना जर ट्रीट केलं जात असेल, त्यांना योग्य वेळी न्याय मिळत नसेल, तर काय म्हणायचं या सगळ्याला? बोट दाखवायचं कुणाकडे?
नम्रताजी, आता badlapurमध्ये जे प्रकरण घडलं त्याच्या अनुषंगाने माझा आवाज येतोय?
हो, बोला बोला, तुमचा आवाज येतोय.
badlapurमध्ये जो जे प्रकरण घडलं त्या चिमुकलीवरती शाळेतच अत्याचार झाले आणि आपण त्या सगळ्याच विषयाला फार जवळून बघतोय. मला वाटतंय एकंदर अशी परिस्थिती घडल्यानंतर त्याच्यावरती झालेली कार्यवाही आणि त्याच्यावरती होत असलेलं काम या सगळ्या गोष्टींचा आढावा आपण घेणं गरजेचं आहे. आता एकंदरच या विषयाला बघत असताना अशा प्रकारचं कुठलंही प्रकरण घडलं तर त्या मुलीला कायदे कायद्याच्या कचाट्यामध्ये त्या आरोपीला तीव्र शिक्षा झाली पाहिजे, अगदी फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
हम्म
या भूमिकेमध्ये मी स्वतःही आहे आणि त्याच भूमिकेमधून मी आपल्या सगळ्यांशी बोलण्यासाठी या ठिकाणी आले. badlapurमध्ये जो प्रकार घडला तो चुकीचाच होता, याच्यात कोणाचाही कसलाही या विषयावरती आक्षेप नाही.
हम्म
मला वाटतंय प्रशासनाने जो हलगर्जीपणा त्या ठिकाणी दहा बारा तासांचा तो कंप्लेंट नोंदवण्यासाठी केला, त्याच्या अनुषंगाने तीन मोठ्या पोलीस अधिकाऱ्यांना त्या विषयामध्ये सस्पेंड करण्यात आलं.
हम्म
हे प्रकरण तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याच्या अनुषंगाने गृहमंत्र्यांनी सूचना दिल्या.
हम्म
सोबतच एस आय टीचं गठन पण यावेळी करण्यात आलं. मला वाटतंय अशा प्रकारच्या घटना ज्यावेळी घडतात, या विकृत मानसिकतेचं दर्शन समाज म्हणून आपल्या सगळ्यांच्या समोर येतं, त्यावेळी त्या अनुषंगाने राज्य सरकार आणि त्याला घेऊन जे निर्णय आहेत ते किती तात्काळ केले जातात ह्या गोष्टींना फार महत्व आहे हे मला प्रकर्षाने आपल्याला सांगावंसं वाटतं.
हम्म हम्म हम्म
जस्टिस डिलेड जस्टिस डिनाइड आणि सरकार ज्यावेळी मायबाप म्हणून बसलेलं आहे त्यावेळी तात्काळ यावरती ऍक्शन घेणं जे गरजेचं होतं ते मला वाटतंय आज महायुती सरकारच्या माध्यमातून माननीय गृहमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी घेतलेलं आहे.
प्रेरणाजी प्रेरणाजी मुद्दा हाच आहे की या प्रकरणामध्ये नंतर काय कारवाई झाली आहे वगैरे हे सगळे हे सगळं समोर आहे.
या विषयाकडे बघण्याचा
नंतर प्रशासनाने काय केलं पाहिजे हे सगळं समोर आहे. मुद्दा असा आहे की जे प्रशासन कायदा सुव्यवस्थेसाठी सर्वसामान्यांच्या रक्षणासाठी असतं ते प्रशासन तिथे रात्री अपरात्री डोळ्यात तेल घालून सुद्धा फिरत असताना असे लोक धजावतात कसे? मुद्दा नंबर एक. मुद्दा नंबर दोन, बारा तास इतक्या गंभीर गुन्ह्यातल्या पीडितांना ताटकळत ठेवलंच कसं जातं? फक्त निलंबनावर आपण बोळवण करायची? अरे कुठला तरी सरकारची अडचण करणारा एखादा चांगला अधिकारी असेल तर त्याची उचलबांगडी महिनाभरात Gadchiroli मध्ये होते, नक्षल भागामध्ये. अशा अधिकाऱ्यांची उचलबांगडी झाली पाहिजे Gadchiroli मध्ये आणि अतिशय चॅलेंजिंग ठिकाणी. त्यांना वचक वचक बसला पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी भीती वाटली पाहिजे. हे होताना दिसत नाही. त्या अधिकाऱ्यांना भीती वाटेल, हा जो पायंडा पडतोय त्याच्यावरती अंकुश बसेल, असे कुठली पावलं उचललीत सरकारने?
मला असं वाटतंय नम्रताजी, एकंदरच सरकार म्हणून बघत असताना या विषयाला घेऊन अनेक कंगोरे आहेत. आता उरणमध्ये आपल्याला यशस्वीचं झालेलं प्रकरण आपण बघितलं. या महाराष्ट्रामध्ये आम्ही सरकारमध्ये बसलेले असताना कुठल्याही मुलीकडे आणि माता भगिनीकडे बघत असताना सारख्या दृष्टीने बघितलंय. आपला तो बाबा आणि दुसऱ्याचं ते कार्ट हे कधीच झालं नाही. मला वाटतंय समाज म्हणून बघत असताना मुलीला आपण जे शिकवतो ते आज मुलांनाही शिकवण्याची एक सामाजिक दायित्व म्हणून गरज आहे. हे वारंवार या विषयांमधून आपल्याला दिसतं. राहिला प्रश्न सरकारचा, तर या महाराष्ट्रामध्ये या काळात जी जी प्रकरणं झालेली आहेत कुठल्याच विषयांकडे सरकारने दिरंगाई केलेली नाहीये बघत असताना. मला वाटतं राजकारण हे विरोधकांनी नक्कीच केलंय, ते यशस्वीसाठी काहीच बोलत नाहीत.
सरकार दिरंगाई करतंय असं मी म्हणत नाहीये प्रेरणा होनराव. माझं म्हणणं आहे सरकारचा ज्या प्रशासनावर वचक असला पाहिजे, ते प्रशासन दिरंगाईची हिंमत दाखवतंय म्हणून सरकारकडे बोट उठतंय.
मी तेच मी तेच सांगतेय. मला वाटतंय कायदा आणि सुव्यवस्था, नम्रताजी, आपला देश हा संविधानिक तत्वांवरती चालणारा आणि कायद्यावरती संपूर्ण विश्वास असलेला आपला देश आहे. सरकार म्हणून त्या ठिकाणी त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांचं निलंबन करणं ही प्राथमिक कार्यवाहीची गोष्ट होती जी तात्काळ सरकारने करून दाखवली आहे. त्यातनं सरकारचा मानस दिसून येतो. दुसरा विषय, तात्काळ एस I T गठीत केली गेली आणि तिसरा विषय, तात्काळ हा विषय फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये देण्यात आला.
बर, ठीक आहे. हम्म बर,
त्यामुळे सरकारच्या हातामध्ये कायदा सुव्यवस्था आणि संविधानिक मार्गाने गपचूप. आता तुम्ही यांचा पण विषय काढला होता, दिल्लीच्या प्रकरणाचा विषय आपण काढला. आज आपल्या संपूर्ण देशभरामध्ये पश्चिम बंगालचं प्रकरण इतक्या मोठ्या प्रमाणावर चालतंय.
हो, हम्म
मला वाटतंय तुलनात्मक दृष्ट्या पश्चिम बंगालच्या विषयाकडे ज्यावेळी आपण बघतो त्यावेळी कोर्टाला सांगावं लागलं, कोर्टाला ममता बॅनर्जी सरकारला एक नाही शंभर प्रश्न विचारावे लागले. पण आज विरोधक केवळ विरोधी बाकावर बसलेत म्हणून महिलांसाठी काहीही बोलताना आपण बघितलं नाही.
मला मला प्रेरणा होनराव, तुम्ही दिल्लीचा विषय काढला.
badlapur विषयाला आम्ही
मी दिल्लीच्या प्रकरणातली मी फॅक्ट तुम्हाला सांगते. विनेश फोगाट विनेश फोगाट आणि त्याबरोबरच्या तीन महिला कुस्तीपटूंची कोर्टात आज साक्ष होती.
दिल्लीच्या दिल्लीच्या विषयामध्ये
काल त्यांची सिक्युरिटी अचानक गायब होते, ती काढून घेतली जाते. विनोश विनेश फोगाटने एक्स पोस्ट केल्यानंतर कोर्ट त्याची दखल घेतं, कोर्ट दिल्ली पोलिसांना विचारतं आणि त्यानंतर पोलिसांना सारवासारव करावी लागते की अरे आम्ही तर सिक्युरिटी काढलीच नव्हती, आम्ही भविष्यात विचार करतोय की त्या तिघीही हरियाणाच्या आहेत म्हणून आम्ही हरियाणा पोलिसांकडे ही सिक्युरिटी देणार होतो, पण जे सिक्युरिटीसाठी असणार होते त्यांच्यात आणि आमच्यात मिसकम्युनिकेशन झालं, त्यामुळे ते ड्युटीला उशिरा पोचले. कशी वकिली करणार ह्याची?
विनेश विनेश फोगाट ह्या ऑलिम्पिकपटू आहेत. मला वाटतं आपल्या देशातल्या त्या खूप जबाबदार खेळाडू आहेत. मला वाटतंय याच्यामध्ये राजकारण करण्याच्या ऐवजी आपण पोलिसांनी घेतलेल्या भूमिकेला विनेश फोगाटांना दिल्ली सरकारनी, दिल्ली पोलिसांनी जे प्रोटेक्शन दिलं होतं त्या प्रत्यक्ष राहतात हरियाणामध्ये आणि या दिल्ली पोलिसांनी हरियाणा पोलीस डिपार्टमेंट सोबत कम्युनिकेट करून त्या हरियाणात राहतात, तर दिल्ली पोलिसांच्या ऐवजी हरियाणा पोलिसांनीच त्यांना प्रोटेक्शन द्यावं या अनुषंगाने कागदोपत्री सुद्धा बोलणं केलेलं आहे. मला वाटतंय जर कोणाला पोलीस प्रोटेक्शन द्यायचंच नसेल तर ते दोन चार तासामध्ये पुन्हा व्यक्त होणार नाही.
त्या निर्णयावर शिक्कामोर्तब व्हायच्या आधी हे सो कथाकथित पोलीस प्रोटेक्शन गायब होतं, याचा अर्थ काय घ्यायचा प्रेरणा होनराव?
या विषयावर मला वाटतंय आम्ही आमची याचं राज याचं राजकारणच जर करायचं असेल,
आणि अशा वेळेला ज्या वेळेला दुसऱ्या दिवशी त्यांची कोर्टात साक्ष आहे, ज्या वेळेला त्यांना सर्वाधिक त्या प्रोटेक्शनची गरज आहे, अशा वेळेला हे पोलीस प्रोटेक्शन गायब होतं आणि पोलीस सांगतात की आमच्यात मिसकम्युनिकेशन झालं.
नम्रताजी
म्हणजे किती कॅज्युअली घ्यायचं एखादं प्रकरण?
नम्रताजी दिल्ली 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 पोलिसांनी दिल्ली पोलिसांनी नम्रताजी
का नाही सरकारकडे बोटं दाखवली जाणार? मी याच्यामध्ये विनेश फोगाटची भूमिका योग्य आहे का अयोग्य आहे का, राजकारण होते का, या सगळ्यात मी पडतच नाहीये. मुद्दा असा आहे, तिथे विनेश फोगाट नसती, दुसरी कोणीतरी एक महिला असती, एखादी पीडित प्रकरणामधली साक्षीदार असती, तिच्या बाबतीमध्ये असं घडलं तरी सुद्धा बोट सरकारकडेच जाणार आहे, कारण प्रशासनावर वचक नाहीये.
नम्रताजी मला वाटतंय नम्रताजी नम्रताजी मला वाटतंय शरद पवारांना सुद्धा झेड प्लस सिक्युरिटी देण्याच्या मानसिकतेमधलं हे जे सरकार आहे ते विनेश फोगाटांकडे कधीच दुय्यम दर्जा किंवा दुय्यम दृष्टीने बघणार नाही.
दिसतंय ना दिसतंय ना तिथे दुर्लक्ष झालेलं.
राहिला प्रश्न राहिला प्रश्न सिक्युरिटीचा, पोलिसांनी स्वतः
शरद पवारांकडे ज्या वेळेला सरकार लक्ष देतं, त्यांच्या सुरक्षेसाठी पंचावन्न जण तैनात करतं, ज्यातले दहा स्पेशल कमांडो असतात, त्यावेळेला विनेश फोगाटसाठीची सिक्युरिटी गायब होणे हे गांभीर्य नाही वाटत याच्यामध्ये? मी येते पुन्हा आपल्याकडे प्रेरणा होणार.
विषय.
रुपाली ठोंबरे मला दिसत आहेत, त्या आता चर्चेत सहभागी झालेल्या आहेत. रुपाली ताई, या सगळ्या प्रकरणांकडे कसं बघायचं? विकृत पकडले जातात, विकृती अजूनही कुठेही ठेचली जात नाहीये, जनतेमधली सुद्धा, प्रशासनामधली सुद्धा, यंत्रणेमधली सुद्धा, ज्याच्यावर ज्या सरकारमध्ये तुम्ही आहात त्या सरकारचा वचक असणं अपेक्षित आहे.
नक्कीच सरकारचा वचक असणं अत्यंत गरजेचं आहे. या ज्या घटना आहेत या अत्यंत दुर्दैवी आणि लाज वाटेल अशा घटना आहेत. मुळामध्ये लक्षात घ्या, आपल्याला या घटना आज घडतायत असं नाही, पूर्वीपासून घडत आलेल्या आहेत आणि त्या पुढेही घडतायत, याचं दुःख खरं तर आहे. मी इथे सरकारचं घटक जरी असले तरी लक्षात घ्या, सरकारच्या ज्या काही प्रायोरिटीज आहेत किंवा जी सक्षम सरकार म्हणून लोकांना सुरक्षित वातावरण देण्याचं आमचं पहिलं कर्तव्य आहे.
हम्म
परंतु ही विकृती ही विकृती वेळीच ठेचली गेली पाहिजे. कारण का जेव्हा ज्या महिला आहेत ज्यांच्यावर बलात्कार होतात त्यांचं एक वेळ आपण त्याच्यावर त्या मोठ्या महिला आहेत किंवा त्याचं वर्णन किंवा घटना वेगळ्या करू शकू, परंतु ज्या लहान मुली आहेत, ज्या तीन तीन चार चार वर्षाच्या आहेत, त्यांच्यावर अशा पद्धतीचा अत्याचार होणे, आपल्या महाराष्ट्रामध्ये हे प्रकार घडणे हे अत्यंत दुर्दैवी आणि दुःखदायक आणि स्वतःला लाज वाटण्यासारखं आहे. याच्यामध्ये दोन पार्ट आहेत, लक्षात घ्या की आपल्या भारतीय संविधानानुसार लहान मुलीवर अत्याचार झाल्यानंतर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल होतो. आता सरकार म्हणून आमची प्रायोरिटी काय आहे, जेव्हा हा गुन्हा झाला तातडीने तिथल्या ऑफिसरने हा गुन्हा दाखल करायला पाहिजे होता.
हम्म
तातडीने त्याला अटक करून त्याला या आरोपीला वर्षाच्या आत ती शिक्षा होणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी सक्षम सरकार म्हणून करण्याची जबाबदारी ही आमची आहे. त्याच्या पुढे जायचंय की ज्यावेळी badlapurच्या नागरिकांनी जो काही आंदोलन केलं, मी त्या लोकांना त्यांचं समर्थन करेल. कारण का त्या जागेवर मी जर माझी मुलगी बघितली आणि असा काही प्रकार झाला असता तर नागरिकांकडनं हा संताप होईल. कारण का नागरिक जेव्हा मुलांना शाळेत टाकतात आणि त्या शाळेमध्ये त्यांना वाटतं की आपली मुलं सिक्यु सुरक्षित आहे आणि असे प्रकार घडतात, त्याला शाळा पण व्यवस्थापन तेवढं जबाबदार आहे. परंतु ज्या वेळेला आपण सरकारवर बोट दाखवतो ते आता मला असं म्हणायचं की आपल्या आपली सुरक्षा आणि आपल्या मुलांची सुरक्षा ही आपल्या घरापासून समाजापासून सुरुवात करणं गरजेचं आहे. कारण का या विकृतीला जो काही जी काही शिक्षा व्हायची ही संविधानिक पद्धतीने होईल. सगळेजण म्हणतात फाशी द्या, मला सांगा ती फाशी आमच्यासारखे किंवा सरकार सरकार तर भर रस्त्यात देणार नाही, परंतु वर्षाच्या आत सरकार नक्कीच जर या अशा लोकांना फाशी दिली तर यांच्यावर वचक बसेल.
रुपालीताई रुपालीताई तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे संविधानानुसार कायद्यानुसार त्या व्यक्तीला शिक्षा नक्की होईल.
या विकृतांवर कोणताही कंट्रोल नाही, त्यांना भीती नाही.
मुद्दा असा आहे की अशा प्रवृत्तींना वचक बसवायचा कसा, कारण हे मनोविकार, हे विकृत, हे मनोरुग्ण हे जितके घातक आहे तितकंच दिरंगाई करणारं प्रशासन सुद्धा विकृत म्हणायला हवं. मग अशा वेळेला ज्या अधिकाऱ्यांचं या प्रकरणात धाडकन निलंबन केलं जातं, का त्यांचे पगार थांबवले जात नाही, का त्यांच्यावरती टांगती तलवार नसते टर्मिनेशनची, का त्यांच्या अतिशय घाणेरड्या पोस्टिंग होत नाहीत? चांगल्या माणसांच्या घाणेरड्या पोस्टिंग झालेल्या राजकारण्यांनी केलेल्या आपल्याला अनेक उदाहरणं आहेत. का अशा लोकांचे पोस्टिंग होत नाहीत? का त्यांना भय नसतं की समजा माझ्या हातून असं काहीतरी झालं तर मी कुठेतरी Gadchiroliच्या जंगलामध्ये एक्स वाय झेड कुठच्या तरी पोस्टमध्ये अंधारात असेल, ही भीती वाटली पाहिजे त्यांना. ही भीती का वाटत नाही, ही का निर्माण होत नाही भीती त्यांच्यामध्ये?
सरकार म्हणून का याच्या बाबतीमध्ये निर्णय घेतले जात नाहीत? कठोर कठोर निर्णय का घेतले जात नाहीत?
तीच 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 भीती निर्माण होण्यासाठी ते जेवढे विकृत जबाबदार आहेत तेवढंच आमचं जे पोलीस प्रशासनाने ज्या ऑफिसरने ही चुकीची गोष्ट केलेली आहे त्याच्यावर निलंबन केलेलं आहे आणि तुमच्या मताप्रमाणेच तुमच्या सांगण्या त्यांची पोस्टिंग Gadchiroli सारखी झाली पाहिजे, त्यांचं प्रमोशन थांबतं, त्यांचे पगारही म्हणजे त्यांना तो अर्धा पगार दिला जातो, हेही आपण लक्षात घ्यावं. त्या पोलिसांनी केलेल्या कृत्यामुळेच हा लोकांचा आक्रोश रस्त्यावर आलेला आहे. मुळामध्ये आपली मुलगी ही सुरक्षित राहिलीच पाहिजे हे शाळेपासून कुटुंबापासून एक लक्षात घ्या. आत्ता ही शाळेतला जो काही प्रकार झालेला आहे हा सरकार जो स्वच्छता कर्मचारी होता, असे अनेक आमच्या मुली आहेत की घरातनं आजूबाजूचे चौकातले नातेवाईक जे काही त्यांचे लांबचे नातेवाईक त्यांच्याकडनं सुद्धा अत्याचार होताना आपल्याला दिसतायत.
हम्म
जे जे लोक तक्रार करतात ते आपल्या समोर येतात. त्याच्यामुळे आपण आपल्या लेकरांची सुरक्षता डोळ्यात तेल घालून करणं का गरजेचं आहे? शिक्षा होईल, सगळ्या गोष्टी होतील, परंतु आपल्या लेकीवर ही वेळ येताच कामा नये या मताशी आता आपल्या सगळ्यांना जावं लागणार आहे.
बर, हा खूप खोलवरचा मुद्दा आहे आणि त्यासाठी अक्षरशः तळागाळामधून सगळं काही पिळवटून काढणं गरजेचं आहे.
आणि त्या लो घराच्या उंबरठ्यापर्यंत लेकींचं संरक्षण कसं होणार आहे?
संजना घाडीनं मगाचपासून काही मुद्दा मांडायचा आहे. संजना, ते थोडक्यात, आपल्याकडे वेळ कमी आहे.
बरोबर आहे.
आता भाजपच्या प्रवक्त्या इथे बोलत होत्या, मला ना ही विनंती करायची, नम्रता इथे आपण अँकर म्हणून महिला आहेत, त्या महिला आहेत, राष्ट्रवादीच्या आमच्या रुपालीताई इथे आल्या, त्या एक महिला आहेत. मला खरोखरच वाटतं की ह्या गोष्टीकडे, या प्रकरणाकडे खूप गांभीर्याने पाहणं गरजेचं आहे. आपण महिला म्हणून त्याचा विचार करणं. मला आज संजय निरुपमनी सकाळी एक स्टेटमेंट केलं, म्हणे मणिपूर सारखी परिस्थिती निर्माण करायची आहे विरोधी पक्षांना, आणि ती झलक त्यांनी दाखवली. आणि तो विचार मनात आला की मणिपूरमध्ये कोण सफरर होतं, दोन जातीमध्ये दंगे झाले, मणिपूरमध्येही महिला सफरर होत्या. आज badlapurमध्ये जनप्रक्षोभ खाली उतरला कारण मुली सफरर होत्या. म्हणजे शेवटी सफरर याच्यामध्ये महिला आहेत, मुली आहेत, याच्यावर कुणी बोलायचं? काही शब्द भाजपाच्या प्रवक्ते म्हणून त्यांनी बोलावं तात्काळ. हा तात्काळ शब्दाचा अर्थ काय असतो ताई? तात्काळ शब्दाचा अर्थ काय असतो जरा सांगाल आपण? आठ तास आमचे आंदोलक ज्या वेळेला रस्त्यावर जनता बसली तेव्हा त्या तीनशे का चारशे आंदोलकांवर तुम्ही गुन्हे दाखल करता, आणि मग बारा तास जी महिला जिची ड्युटी आहे सुद्धा शितोळेची, हा एवढा सेन्सिटिव्ह विषय हाताळला की तक्रार ताबडतोब दाखल करून घेणं एका गरोदर महिलेची, ती तक्रार तिने दाखल करून घेतली नाही तर केवळ निलंबनाची कार्यवाही का? का एफ आय आर दाखल होत नाही अशा अधिकाऱ्यांवरती सुद्धा? निलंबन कुठे ताई? निलंबन त्यांचं किती वेळ होतं? एक महिन्यासाठी, दोन महिन्यासाठी, दोन दिवसासाठी कुणी पाहिलंय? मुंबईत बदली झाली त्यांची. आता आता जी माहिती मिळते त्याच्यावर त्यांची मुंबईत बदली झालेली आहे. मग का मग हे प्रकार काय आहेत? ह्याच्यामध्ये प्रशासन चुकीचं आहे.
प्रशासन चुकीचं आहे, सरकार चुकीचं आहे. सरकार याला योग्य दिशा आणि सरकार धाक निर्माण करायला कमी पडतंय.
बर, प्रेरणा होनराव थोडक्यात.
केवळ आपल्या
ठीक आहे, ठीक आहे, मुद्दा लक्षात आला. प्रेरणा होनराव थोडक्यात.
मला खऱ्या अर्थाने हा विषय आपण ताई आता म्हणतायत की इथे आपण सगळ्या महिला बसलेलो आहेत आणि महिला याच्यामध्ये सफरर आहेत, हा मुद्दा मुळात राजकीय केलाच नाही पाहिजे. ताईंनी मला आत्ताच्या या क्षणी सांगावं की ज्यावेळी हे प्रकरण घडलं त्यावेळी मी नम्रताजी मी आता पण आपल्याला सांगतेय, मला मला मी मी यांच्या
काही राजकीय नाही बोलत आहे मी. मी सरकार बघा, मी अजून भाजपा शब्द वापरला नाहीये, मी सरकार म्हणते. ते सरकार कुठलंही असो, त्याने प्रशासनाची जबाबदारी आहे, सरकारची जबाबदारी, त्याच्यात ते कमी पडतंय.
मला माझा बोलण्याचा वेळ द्या ना प्लीज.
ठीक आहे, आपल्याकडे वेळ कमी आहे.
तुम्ही राजकारण या मुद्द्यामागे लपू शकत नाही.
प्रेरणा होनराव थोडक्यात. प्रेरणा होनराव,
मला मला वाटतंय हे बघा, तुम्ही ज्या पक्षाकडनं बसलेले आहात त्या पक्षाच्या प्रमुखांना बंगालवरती एक ब्र शब्द बोलायला सांगा. त्यांनी आजपर्यंत बंगाल विषयावरती ब्र शब्द बोललेला नाही. एका महिला डॉक्टरच्या शरीराच्या चिंधड
तुम्हाला खरंच एक महिला म्हणून लाज वाटली पाहिजे. डॉक्टर डॉक्टर मुलीची त्या ठिकाणी तिचा बलात्कार हत्या झाला, आम्ही त्याचा निषेध व्यक्त केलाय, आम्ही देखील आंदोलनं केलेली आहेत आणि त्याला जबाबदार ममता दिदी आहेत का फक्त?
झाला त्यावेळी तुम्ही काय करत होतात? मला वाटतं ही दुटप्पी भूमिका स्त्रियांच्या बाबतीमध्ये तुम्ही घेऊ नका.
त्या असतील तर त्याच्यावरती ते
दुटप्पी भूमिका
विषयी पण बोलतो आम्ही, उरणविषयी
चर्चा करावं.
कुणीच घेणं
पण बोलतो,
बोलण्याची
गरजेचं नाहीये. बंगाल असो, मणिपूर
तुम्ही
सरकार केवळ
असो,
उरणविषयी बोलत.
हाथरस.
महाराष्ट्र असो, आपलं पुणे, मुंबई, कुठलंही शहर किंवा गाव असो. रुपालीताई, शेवटची कॉमेंट अगदी थोडक्यात, तीस सेकंद.
आपल्याला अख्खा महाराष्ट्र बघतोय, आपल्याला आपल्या महाराष्ट्रातल्या माता भगिनी सुरक्षित करायच्या आहेत. संजनाताई, तुम्ही जे म्हणत आहात, जो काही badlapurमध्ये आंदोलन झालं त्याच्यामध्ये नागरिकांच्या सोबत इतर काही लोक सुद्धा जे काही करत होते, बघा कायदा सुव्यवस्था पण राखली गेली पाहिजे. घडलेला प्रकार दुर्दैवी आहे, घडलेल्या प्रकारात आरोपीला शिक्षा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे, पण त्याबरोबर कायदा सुव्यवस्था व्यवस्था पण जपली गेली पाहिजे. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी तातडीने येऊन बाईट सुद्धा दिलेला आहेत, या गोष्टी लक्षात घ्या.
मुद्दा असा आहे की अशा प्रकरणांमध्ये अशा प्रकरणांमध्ये आपण समजतो की आमचे राजकारणी किती भारी आहेत, किती मोठे आहेत, जनतेची कामं करतात वगैरे वगैरे, आदर्श राजकारण्यांच्या इमेजेस अगदी तयार केल्या जातात.
त्याच्यामुळे आपण तिघी वाद घालून उपयोग नाहीये.
हे राजकारणी जातात कुठे? ज्या वेळेला त्यांच्याच वॉर्डात रस्त्यावरनं फिरणारा एखादा माणूस एखाद्या मुलीकडे तिरक्या नजरेनं बघतो, का त्या विकृताला अशी भीती वाटत नाही की माझी नजर जर वाकडी झाली तर उद्या एखाद्या पोलिसाचा किंवा एखाद्या राजकीय कार्यकर्त्याचा रट्टा माझ्या पार्श्वभागावरती येणार आहे, उद्या माझ्यावरती गुन्हा दाखल होऊ शकतो, ही भीती त्याला का वाटत नाही? त्याच्या पुढे जाऊन ही प्रशासकीय यंत्रणा, ह्या प्रशासकीय यंत्रणेकडे ज्या वेळेला दाद मागायला हे सर्वसामान्य पीडित जातात त्यावेळेला त्यांना बारा तास बसवलं जातं, गुन्हाच दाखल केला जात नाही, पुराव्यांचीच भाषा केली जाते. का होतं असं? निबरपणे इतकं आपण का बघतोय या सगळ्या गोष्टींकडे? कुठे गेली आपल्यामधली संवेदना? प्रश्न तोच कायम राहतो. विकृत सापडतील, विकृतीचं काय, त्यावर काय उत्तर, त्यावर काय औषध? या चर्चेसाठी आपल्याला सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. चर्चेचा आजचा dhurala इथेच संपलाय. उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयासह. पाहत रहा pudhari news.